बीड जिल्ह्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी काही दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात आत्महत्या केली होती. त्यांनी नर्तिका पूजा गायकवाडच्या घराबाहेर कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून घेतली होती. या आत्महत्ये प्रकरणात अटकेत असलेल्या नर्तिका पूजा गायकवाड हिच्या अडचणीत वाढ झाली आहे. सध्या तुरुंगात असलेल्या पूजा गायकवाडचा जामीन अर्ज फेटाळून लावलाय. पूजा गायकवाड हिनं प्रेमाच्या जाळ्यात ओढून नंतर अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्यामुळे बीड येथील उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी सप्टेंबर महिन्यात आत्महत्या केली होती. स्वतःचा बंगला आणि पाच एकर जमीन नावावर करण्यासाठी पूजा गायकवाडने सातत्यानं मानसिक दबाव आणला होता. या त्रासाला कंटाळून बर्गे यांनी आपलं जीवन संपवलं होतं. या प्रकरणातील आरोपी नर्तिका पूजा गायकवाडला जामीन मिळू नये यासाठी जिल्हा सरकारी वकील डॉक्टर प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयात जोरदार युक्तिवाद केला. त्यांनी युक्तिवाद करताना स्पष्ट केले की जर आरोपी पूजा गायकवाड हिला जामीन मंजूर केला तर समाजात एक अत्यंत चुकीचा संदेश जाईल. एवढंच नाही तर अशा महिलांकडून इतर पुरुषांची आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळवणूक होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सरकारी वकिलांचा हा युक्तिवाद न्यायालयानं ग्राह्य धरला. न्यायालयाने समाजावर होणारे संभाव्य परिणाम आणि गुन्ह्याचे स्वरूप लक्षात घेऊन नर्तिका पूजा गायकवाड हिचा जामीन अर्ज फेटाळून लावलाय. आरोपी पूजा गायकवाड कडून ॲडव्होकेट आर डी तारके यांनी काम पाहिलं. न्यायालयाच्या या निर्णयामुळे पूजा गायकवाडचा कारागृहातला मुक्काम वाढलेला असून तिच्या अडचणीत मोठी भर पडलेली आहे.